ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील दोन पत्रकार बातमी घेत असताना गोडाऊन किपर शिंदे नामक व्यक्तीनं एक पत्रकार शूटिंग घेत असताना मोबाईल हिसकावून घेतला. तसेच अरेरावीची आणि दमदाटी करून बातमी घेण्यास मज्जाव केला. याबाबत संबंधित गोडाऊन किपरवरती 2 दिवसात कारवाई करण्यात यावी, अन्यथा तहसील कार्यालयाच्या समोर तालुक्यातील समस्त पत्रकारांच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा पत्रकारांच्या वतीनं देण्यात आलाय. राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारामधील गोडाऊनच्या जवळ 2 मे रोजी दुपारी 12च्या दरम्यान पुरवठा विभागामधील धान्याचा काळाबाजार होत असल्याची माहिती मिळाली होती आणि त्यामुळे पत्रकार मनोज साळवे आणि अनिल कोळसे हे त्या ठिकाणी बातमी घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी पत्रकार मनोज साळवे हे मोबाईलवरती शूटिंग घेत होते. त्यावेळी तिथे गोडाऊन किपर शिंदे नामक व्यक्ती आला आणि त्यानं पत्रकार मनोज साळवे यांच्या हातामधनं मोबाईल हिसकावून घेतला आणि तुम्ही शूटिंग कशी काय करता, शूटिंग घेण्यासाठी माझी लेखी परवानगी घेतली का, असं म्हणून त्यानं पत्रकारांना बातमी घेण्यास मज्जाव केला. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये या घटनेबाबत राहुरी तालुक्यातील समस्त पत्रकारांनी 5 मे रोजी एकत्र येऊन तहसीलदार नामदेव पाटील यांना निवेदन दिलंय. गोडाऊन किपर शिंदे याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी, त्याचं निलंबन करून खातेनिहाय चौकशी करावी. 2 दिवसात कारवाई न झाल्यास समस्त पत्रकारांच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा पत्रकारांच्या वतीनं देण्यात आलाय. दरम्यान या निवेदनावरती मनोज साळवे, अनिल कोळसे, विलास कुलकर्णी, निसारभाई सय्यद, संजय कुलकर्णी, वसंतराव झावरे, राजेंद्र वाडेकर तसेच गणेश विघे, अनिल देशपांडे, सुनील भुजाडी, रफिकभाई शेख, अनिल जाधव, विनीत धसाळ, मीनाश पटेकर, शरद पाचरणे, राजेंद्र उंडे, गोविंद फुणगे, श्रीकांत जाधव, ऋषी राऊत, RR Jadhav, Satish Phulsoundar, Bandu Mhase, Ashok Mandlik, Riyaz Deshmukh, Karna Jadhav, Sunil Rasane, Sameer Shaikh, Akash Yewale, Krishna Gaikwad, Sachin Pawar, Rajendra Pardeshi, Deepak Salve, Deepak Makasare, Mahesh Kasar, Appasaheb Makasare, Rajendra Pawar तसेच प्रसाद मैड, अपना टिके, देवेंद्र शिंदे, श्रेयस लोळगे आदी पत्रकार यांच्या सह्या आहेत.
राहुरी तहसील कार्यालयामध्ये गोदाम किपर असलेले शिंदे नामक व्यक्तीने 2 तारखेला 2 मे रोजी आमचे पत्रकार मित्र मनोज साळवे व अनिल कोळसे हे दोघं जण वृत्त संकलनासाठी गोदाम विभागात गेले असता पत्रकार मनोज साळवे यांचा मोबाईल हिसकावून घेतला, त्यांना बातमी करण्यापासून मज्जाव केला, दमदाटी केली आणि पत्रकारांचा अवमान केला. असा प्रकार एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याकडून होणे उचित नाही. वास्तविक कोणतंही परिपत्रक असं नाही की ज्यामध्ये शासकीय कार्यालयामध्ये किंवा शासकीय ठिकाणी मोबाईलवर किंवा कोणतंही शूटिंग घेता येणार नाही असं कुठलंही परिपत्रक शासनाचं नाही. सर्वसामान्य माणूस सुद्धा शूटिंग घेऊ शकतो आणि प्रिंट मीडियाला ज्याप्रमाणे फोटो काढण्यासाठी फक्त 1 मिनिट लागतो, परंतु इलेक्ट्रॉनिक मीडियाला शूटिंग घेतल्याशिवाय पर्याय नसतो. ती बातमी करण्यासाठी ते शूटिंग घेत होते आणि त्या बातमी करण्यापासून त्यांना मज्जाव करण्यात आला, त्यांना दादागिरी करण्यात आली. त्या शिंदे नामक गोदाम किपर कोण आहेत त्यांनी अशा पद्धतीने पत्रकाराचा अवमान केलेला आहे. त्यांच्या विरोधामध्ये कडक कारवाई केली जावी, शासनातर्फे कडक कारवाई केली जावी, पत्रकार संरक्षण कायद्यान्वये त्यांच्यावरती कारवाई केली जावी, कायदेशीर कारवाई केली जावी. यासाठी राहुरी तालुक्यातील आम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी जमलो आणि आज तहसीलदार नामदेव पाटील साहेब यांना आम्ही निवेदन दिले.
राहुरी येथील गोडाऊनमध्ये, पुरवठा विभागाच्या गोडाऊनमध्ये काही चाललेल्या बेकायदेशीर कामाचा व्हिडिओ चित्रीकरण करत असताना राहुरी येथील आमचे पत्रकार मित्र मनोज साळवे आणि अनिल कोळसे यांना त्या ठिकाणी असणाऱ्या गोडाऊन किपर शिंदे यांनी अरेरावीची भाषा केली आणि त्यांचा मोबाईल हिसकावून घेऊन दादागिरी करण्याचा प्रयत्न केला.
वास्तविक पाहता शिंदे यांना कल्पना असायला पाहिजे की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, त्याचं प्रत्युत्तर साळवे किंवा कोळसे त्यांना त्या ठिकाणी देऊ शकत होते. परंतु आम्ही पत्रकारिता करणारे व्यक्ती आहोत, आम्ही संविधानाला मानणारे व्यक्ती आहोत, त्यामुळं कायदेशीर मार्गाचा अवलंबन करून या घटनेच्या विरोधात आम्ही आज तहसीलदार नामदेवराव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलेलं आहे. 2 दिवसात त्यांच्यावर कारवाई करण्याची ग्वाही तहसीलदार नामदेवराव पाटील यांनी दिलेली आहे. 2 दिवस आम्ही या कारवाई होण्याची वाट पाहू, अन्यथा आम्ही तीव्र पद्धतीने हे आंदोलन करून आम्ही आम्हाला न्याय मिळण्यासाठी आंदोलन करू. धन्यवाद.
Okay, no problem.
तहसील आवारामध्ये गोडाऊन किपर दोन गाड्या समोर लावून त्यामधून काही धान्य काढत असतानाचा व्हिडिओ आमच्या एका पत्रकार मित्रांनी चित्रित केला. त्यामधून असं आढळून आलं की कुठलीही परवानगी त्यांना नसताना किंवा कुठलंही त्यामध्ये काही कारण नसताना या गोणीतून त्या गोणीत ते धान्य काढत असताना ते संशयास्पद जे प्रकार होता तो पत्रकारांनी टिपून ती बातमी प्रसिद्ध केली. ती बातमी प्रसिद्ध केल्यानंतर ती व्हिडिओ चित्रीकरण करत असताना त्या संबंधित गोडाऊन किपरनी आमच्या पत्रकाराचा मोबाईल हिसकून घेऊन त्याच्याशी हुज्जत घातली. कुठलाही त्याला मोबाईल हिसकून घेऊन हुज्जत घालण्याचा त्याला अधिकार नसताना देखील ती पत्रकाराच्या अंगाला झटापट केली. त्यामुळे त्या संबंधित गोडाऊन किपरवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची पत्रकारांची मागणी आहे. तर तहसीलदारांनी शब्द दिलाय की 2 दिवसात त्या गोडाऊन किपरवर आम्ही कारवाई करतो आणि तहसीलदारांनी जर 2 दिवसामध्ये त्या गोडाऊन किपरवर कारवाई केली नाही तर तहसीलच्या आवारामध्ये आम्ही पत्रकार उपोषणाला बसू असा इशारा आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीने या ठिकाणी देतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.